नड्डा साहेबांनी हेच सांगितलं, जे भाजपचे देशाचे प्रमुख आहेत. तसंच बावनकुळे साहेब जे राज्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांनी सुद्धा काय सांगितलं, छोटे मोठे पक्ष हे संपून टाका, भाजप एकमेव पक्ष राहिला पाहिजे. त्याचा अर्थ आता आपण हुकुमशाहीकडे जायला लागलेलो आहोत. म्हणजे दोन हजार चोवीस नंतर संविधान या देशामध्ये राहणार नाही, लोकशाही या देशामध्ये राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्याला गॅसच्या धुराने मारलं जातं, गोळीबार केला जातो, तशाच पद्धतीने उद्या जाऊन बेरोजगार युवा, शेतकरी, कष्टकरी, ग्रामीण शहरी भागामध्ये राहणारे सामान्य लोक स्वतःच्या हितासाठी लढा लढण्यासाठी जेव्हा जातील, जो आपल्या सर्वांचा संविधानाने दिलेला हक्क आहे, तेव्हा आपल्याला सगळ्यांना कुठेतरी दाबलं जाईल, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे बावनकुळे जे इथं साहेब जे बोलत आहेत ते एकाच दिशेने आपल्या सर्वांना लक्ष देण्यासाठी सांगतात, ते म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्याच्यामध्ये मीडिया पण आहेत, सामान्य लोकंसुद्धा आहेत, मतदार आहेत, की हुकुमशाहीकडे जर आपल्याला जायचं नसेल तर भाजपला आपल्याला सत्तेतून बाहेर ठेवावं लागेल.